ना देखावा, ना राजकारण, ना कुठलेही आमंत्रण- निमंत्रण, तरीही सम्राट अशोका विजयादशमी व 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर दीक्षाभूमीवर जमले आंबेडकरी समाजाचे लाखो अनुयायी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. माणसाला माणूसपण देण्यासाठी, अंधारात खितपत पडलेल्या समाजाला प्रकाशात आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी महान चक्रवर्ती सम्राट अशोका विजयादशमीच्या दिवशी महान धम्मक्रांती घडवून आणत रक्ताचा एकही थेंब न सांडता 14 ऑक्टोबर 1956ला विज्ञानावर आधारित शांतिमय बुद्ध धर्माचा स्वीकार करून लाखो अनुयायांसह धर्मांतर केले.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
आजही या घटनेला 69 वर्ष झाले असले तरी नागपूर दीक्षाभूमी होय दीक्षाभूमीच. ना राजकारण, ना देखावा, ना कोणत्याही प्रकारचं आमंत्रण निमंत्रणाची वाट बघता फक्त महामानवाच्या प्रेरणेतून नागपूर दीक्षाभूमीवर लाखो अनुयायी जमतात. रक्ताचा एकही थेंब न सांडता जिंकलेली ही धम्म प्रवर्तनाची लढाई तेवत ठेवण्यासाठी व जगातील सर्वात मोठी धम्म प्रवर्तनाची ही क्रांती घडवून आणलेल्या या महामानवाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी येतात, बाबांच्या चरणी नतमस्तक होतात. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र जोपासत घरी परत जाताना पुस्तकाच्या रूपात ज्ञानाची शिदोरी घेऊन जाताना दिसतात.
Happy birthday, happy birthday, and the sun.